नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेत पुन्हा एकदा राजकीय भूकंप. eknath shinde यांच्या गटातील मोठा गट आता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या खुशीत जाण्याच्या तयारीत. शिंदे गटातील असंतोष उफाळला आणि आता सर्वच राजकीय गणित बदलू लागले. नेमकं काय घडलंय, कोण आहेत ठाकरेंच्या यादीत जाणारे आमदार, संपूर्ण माहिती घेऊयात आजच्या या खास रिपोर्टमध्ये. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे कट्टर समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड करत स्वतःचा वेगळा गट तयार केला. त्यावेळी 40 आमदार त्यांच्या पाठीशी होते, पण सत्ता मिळाल्यावर मात्र परिस्थिती बदलली. शिंदे गटातील अनेक आमदार सध्या म्हणतात, आम्ही सत्तेत असलो पण मनाने मात्र विस्कळीत आहोत. काही आमदारांनी आतापर्यंत दिलेल्या प्रतिक्रियेत हे स्पष्ट केलं आहे की शिंदे गटात मोजक्या लोकांचंच ऐकलं जातं, आम्हाला विचारात घेतलं जात नाही, अशी ओरडही शिंदे गटातील नेत्यांमध्ये सुरू झाली आहे. ठाकरेंनी अलीकडेच काही महत्त्वाचे मुद्दे व गुप्त बैठका घेतल्या होत्या. त्यात काही शिंदे गटातील आमदारही गुप्तपणे सामील झाले होते. ठाकरेंनी त्यांना स्पष्ट संदेश दिला, सन्मानाने परत या, शिवसेना तुमची वाट पाहत आहे. त्यामध्ये शिंदे गटातील सुमारे 12 ते 15 आमदारांचा मोठा गट आहे, जी आता ठाकरेंकडे परतण्यासाठी आतुरही झाली आहेत. uddhav thackeray यांनी यावेळी फक्त भावनिकतेवर नाही तर रणनीतीवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यांनी शिंदे गटातील असंतुष्ट नाराज आमदारांना मातोश्रीवर बोलावलं आहे आणि त्यांनी आमदारांशी संवादही साधला आहे. त्यावेळी या गुप्त बैठकीत ठाकरे म्हणाले की सत्ता येते जाते, पण शिवसेना ही आपली आई आहे आणि आपल्या आईला कोणी सोडून जात नसतं. तुम्ही परत या, झालं गेलं सगळं विसरून जा, असंही ठाकरेंनी यावेळी नाराज आमदारांना सांगितलं. यामध्ये अलीकडच्या काळात नागपूर, नाशिक, कोकण आणि मराठवाडा भागातील काही आमदार आघाडीवर आहेत. अगदी त्यांचं नाव घेऊन सांगायचं झालं तर या यादीमध्ये संजय गायकवाड, सुहास कांदे, संदीपान भुमरे, लताताई सोनवणे हे नेते ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहितीही सूत्रांकडून मिळत आहे. या सर्व घडामोडी आता भाजपाची चिंताही वाढली आहे आणि भाजपामध्येही आता एक मोठी खळबळ उडाली आहे, कारण शिंदे गट कमजोर झाल्यास सत्ता टिकवणे भाजपासाठी खूप अवघड आहे. दिल्लीतील भाजपाच्या प्रमुख नेत्यांनीही शिंदे यांना फोन करून विचारलं आहे की शिंदे साहेब, सगळं नियंत्रणात आहे का? पण सत्य हे आहे की शिंदे यांच्या हातून आता सत्ता हळूहळू निसटताना दिसत आहे. मित्रांनो, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद या महत्त्वाच्या महापालिका निवडणुका तोंडावर आहे. या निवडणुकामध्ये ठाकरेंनी पुन्हा भगवा फडकवायचा निर्धार केला आहे आणि शिंदे गट फुटल्यास ठाकरे गट बळकट होणार हे मात्र तितकंच निश्चित. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे गटातील आमदारांच्या ठाकरेंकडे असलेला ओढ हा एक राजकीय वळण आहे.
जो 2025च्या निवडणुकीचं चित्र बदलू शकतो. मित्रांनो, शिवसेनेत पुन्हा एकदा नवचैतन्य निर्माण झालं असून ठाकरेंकडे परतणाऱ्या आमदारांची लाठी आता सुरू झाली आहे. शिंदेंचा गट आता तुटू लागला आहे आणि पुन्हा एकदा uddhav thackeray राजकारणात केंद्रस्थानी येताना दिसत आहे. या सर्व घडामोडीबाबत तुमचं काय मत आहे? शिंदे गट फुटेल का? ठाकरे गट मजबूत होईल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.